एक लग्न प्रेम कहाणी भाग 42. 2 महिने यातच निघून जातात. सिद्धार्थ आणि अवनी कंपनीच्या कामामध्ये खूपच बिझी झालेले होते. एकमेकांना वेळसुद्धा त्यांना देता येत नव्हता. सिद्धार्थला समजत होते की तो अवनीसाठी अजिबात वेळ देऊ शकत नाही आणि अवनीलासुद्धा जाणीव होती की आता दोघांमध्ये जास्त संवादापेक्षा जास्तीत जास्त कामच होत आहे. अवनीसुद्धा ऑफिसमधून घरी आले की तिला घरीसुद्धा थोडीफार मदत करावी लागत होती आणि नंतर ती बिचारी दमून जात होती. त्यामुळे दोघांसाठी असा वेळ कमीच मिळत होता. दोघांमध्ये संभाषण कमीच व्हायचं. आज मात्र संडे होता, त्यामुळे दोघांनाही सुट्टी होती. कंपनीचं काम आता सुरळीतपणे सुरू होतं. कामाचा बराच काही लोड आता पूर्णपणे कमी झालेला होता. 2 महिन्यांमध्ये दोघांनीही संडेलासुद्धा सुट्टी घेतलेली नव्हती, इतके ते दोघेही काम करत होते. संडेच्या दिवशीसुद्धा सिद्धार्थ आणि अवनी दोघेही ऑफिसला जात होते, कारण कामच तेवढं पेंडिंग होतं. खूप सारे प्रोजेक्ट पेंडिंग होते. पण आता मात्र 2 महिन्यांमध्ये हे काम पूर्णपणे कवर होत आलेलं होतं. आता सगळं काही नीट चाललेलं होतं. सगळ्या प्रोजेक्टचे कामसुद्धा नीट सुरू होते. 2 महिन्यांमध्ये दोघांनीही मिळून काम पूर्णपणे कंप्लीट केलेलं होतं. विकीसुद्धा मदतीला होताच. आज संडे असल्यामुळे सिद्धार्थला थोडी उशिराच जाग येते. तो बाजूला बघतो तर अवनी त्याच्या बाजूला नव्हतीच. सिद्धार्थ उठतो आणि तसाच जिमसाठी निघून जातो. सिद्धार्थ जिममध्ये थोडाफार एक्सरसाइज करतो आणि तो जिममधून बाहेर येतो. तेवढ्यात अवनी सिद्धार्थसाठी कॉफी घेऊन रूममध्ये येते. अहो, हे घ्या कॉफी आणि पटकन फ्रेश व्हा, नाश्ता तयार आहे. अवनी बेडवरचे सगळे काही सामान नीट लावतच बोलते आणि रूममधला सुद्धा पसारा नीट करू लागते. तेवढ्यात सिद्धार्थ अवनीच्या पाठीमागे येतो आणि अवनीला पाठीमागून मिठी मारतो. अवनी, आज संडे आहे, विसरलीस का? सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी डोक्याला हात लावते आणि बोलते, अच्छा, संडे आहे का? बघा, विसरलेच मी. अवनी, लक्ष कुठे आहे तुझं? अहो, रोजचे रुटीन आपले सारखे सारखे तेच झालेले आहे ना. उठले की ऑफिसची तयारी करायची, त्यानुसारच मी आवरत होते. अवनी, I am really sorry. आपण जेव्हापासून एकत्र आलेलो आहोत ना, तेव्हापासून मी तुला वेळच देत नाही गं. मी संडेच्या दिवशीसुद्धा तुला ऑफिसला घेऊन जातो आणि तेव्हापासून आपण दोघेही कामामध्ये एकदम बिझी झालेलो आहोत. तेव्हापासून ऑफिसचंच काम सुरू आहे. अहो, it's okay. ऑफिसचे कामसुद्धा महत्त्वाचे आहे ना, ते सुद्धा करायला हवे. बरं चला, पटकन कॉफी पिऊन घ्या बरं, थंड होईल. अवनी सिद्धार्थला स्वतःपासून बाजूला करत बोलते.
अवनी, कॉफी तर मी घेईनच, पण मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. अहो, जे काही बोलायचं असेल ते नंतर बोला, दिवस आपल्याकडे बाकी आहे. आता पटकन आवरा बघू, खाली सगळेजण नाश्त्यासाठी तुमची वाट बघत आहेत. अवनी एवढं बोलून रूम बाहेर जाते. सिद्धार्थसुद्धा पटकन अवनीने आणलेली कॉफी पितो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. अवनी खाली सगळ्यांसाठी नाश्ता बनवून डायनिंग टेबलवरती आणते. तोपर्यंत सगळेजण तिथे जमा झालेले होते. सिद्धार्थसुद्धा पटकन त्याचं आवरून खाली डायनिंग टेबलजवळ आलेला होता. आज ऑफिस नसल्यामुळे सगळेजण एकत्रच नाश्त्यासाठी बसलेले होते आणि सगळेजणच आज निवांत होते. भाई, किती दिवसातून मी तुला बघत आहे. 2 महिने झाले कंप्लीट. 2 महिने झाले तुला आमच्यासाठी वेळच नाही रे. कधी येतोस कधी जातोस हे सुद्धा आम्हाला समजत नाही. निशा नाराज होत बोलते. निशाचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बोलतो, सॉरी माय प्रिन्सेस, ऑफिसचे काम होते ना, त्यामुळे खूप लक्ष द्यावे लागणार होते. बट don't वरी, आता मी फ्री आहे, सगळं काही नीट सुरू आहे. भाई, आता तू फ्री आहेस, मग मी काय म्हणते, आपण सगळेजण फॅमिली ट्रिपसाठी जाऊया का? ट्रिप? अचानक मध्येच काय काढलेस तू ट्रिपचे? सिद्धार्थ आश्चर्याने निशाकडे बघून विचारतो. भाई प्लीज जाऊया ना रे, फक्त 2 दिवस जाऊया, आपण जाऊन येऊया ना. किती दिवस झाले आपण फॅमिलीसोबत कुठे गेलोच नाही आणि आता तर वहिनीसुद्धा आलेली आहे, आपण जाऊया ना भाई. मी काय म्हणते भाई, आपण आपल्या गावी जाऊया का? तसंही बहिणीने गाव बघितलेच नसेल आणि यामुळे वहिनीला आपलं गावसुद्धा बघायला मिळेल ना. निशू, अगदी माझ्या मनातले बोललीस बघ. मलासुद्धा गावी जाऊन खूप दिवस झालेले आहेत, गावचीसुद्धा खूप आठवण येते गे. तिकडे तुझे दामू काकासुद्धा आपली खूप आठवण काढत असणार, किती दिवस झाले आपण तिकडे गेलोच नाही. आजीसुद्धा बोलतात. हो ना आई, 2-3 वेळा दामू काकांचासुद्धा फोन येऊन गेला. आपल्याला कितीतरी वेळा ते तिकडे बोलवत होते. शेवटी ते सुद्धा आता कंटाळलेले आहेत, पण आपल्याला काय तिकडे जायला जमतच नाही. सिद्धार्थची मॉम बोलते. तेच या दोघींचे बोलणे ऐकून निशा परत बोलते, भाई बघ प्लीज आता तू नाही म्हणू नकोस, प्लीज जाऊया रे ना आपण. आता तूच बोललास ना, तू ऑफिसच्या कामातून फ्री आहेस, ऑफिसचे कामसुद्धा आता नीट सुरू आहे, मग जाऊया ना. आणि तसंही विकी भाई असतोच ना ऑफिसमध्ये, तो बघेल ना कंपनीचे काम, आपण येऊया ना जाऊन प्लीज भाई. हो सिद्धार्थ, निशू बोलते ते अगदी बरोबर आहे बघ, एकदा जाऊन येऊया ना आपण, तेवढा चेंजसुद्धा होईल. अवनीसुद्धा 2 महिने काम करून दमली असेल ना, कंटाळा येतो सारखे एक एक काम करून. आणि तसेही तुम्ही दोघेही कुठे बाहेर फिरायला गेला नाहीत, तेवढेच तुम्ही सगळेजण फिरून या ना.
ठीक आहे, मग तुम्ही सगळेजण फिरून या, सिद्धार्थ बोलतो. सिद्धार्थ, आपण फॅमिली ट्रिपसाठी जाणार आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांनी जायचं आहे. तोपर्यंत अवनी नाश्ता घेऊन डायनिंग टेबलजवळ येते. एक मिनिट, एक मिनिट, आपण वहिनीला विचारूया तिला आवडेल की नाही. आजी बोलतात. काय झालं, काय आवडेल की नाही? अगं काही नाही गं, निशा बोलत होती की आपण सगळेजण फॅमिली ट्रिपसाठी गावी जाऊया. तुला आवडेल का गावी यायला? सिद्धार्थची मॉम बोलते. गावी? खरंच? अवनी आनंदाने बोलते. अवनी, आपल्या गावाकडे सुद्धा खूप मोठे घर आहे बरं का. गावसुद्धा बघायला खूप छान आहे. तू एकदा आपल्या गावाकडे गेलीस ना, तुलासुद्धा गाव खूप आवडेल याची मी तुला खात्री देते. तू कधी गावी गेलेली आहेस की नाहीस? सिद्धार्थची मॉम विचारते. आई, माझा आणि गावाचा कधी संबंधच नाही आला. लहानपणापासून मला अविनाश काकांनीच सांभाळले आणि तिथून पुढे आता भाई आला आणि नंतर मी इथे. त्यामुळे गावाकडे कोणी पाहुणेसुद्धा नाही, त्यामुळे तिकडे जाण्याचा माझा कधी संबंधच आला नाही. मी फिरायलासुद्धा कधी असे गावाकडे नाही गेले. अवनी, तुला सांगू का, गावाकडे ना खूप छान असते. प्रत्येकजण गुण्यागोविंदाने राहत असतो. हां, आपल्याकडे मोठमोठे बंगले नसतात, गाड्या नसतात, पण आहे त्यामध्ये ते लोक खूप समाधानी असतात. शेतीच करतात, पण ते खूप सुखात राहतात बरं का. खूप कष्ट करणारी माणसे असतात गावाकडे. तू एकदा चल, म्हणजे तुला गावाकडचं आयुष्य जीवन समजेल आणि तुलासुद्धा तिकडची माणसं आवडतील. पण मग आपण जायचे कधी आहे? अवनी, ते आता तू तुझ्या नवऱ्यालाच विचार, त्याच्या परमिशनशिवाय कोणीच जाणार नाही. अवनी सिद्धार्थकडे बघू लागते, पण सिद्धार्थ मात्र काहीच न बोलता नाश्ता करत होता. सिद्धार्थ काही बोलत नाही हे बघून निशा बोलते, यार भाई प्लीज चल ना रे, असा का गप्प बसतोस? प्लीज जाऊया ना आपण. सिद्धार्थ, निशूची एवढीच इच्छा आहे तर जाऊया ना आपण. आणि तुला नसेल यायचे तर सांग, मी, अवनी, आई, निशू आम्ही सगळेजण जातो ना. नाही मॉम, मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे आणि आपण सगळेजण गावी जाऊया. सिद्धार्थ नाश्ता करतच चेहऱ्यावरती अजिबात कसलेही भाव न आणता बोलतो. तेच इकडे सिद्धार्थचे बोलणे ऐकून सगळेजणच खूप खुश होतात. खरंच खरंच आपण आता गावी जायचं? निशा आनंदाने पटकन उठते आणि अवनीला घट्ट मिठी मारते. वहिनी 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 यार, मी खूप एक्सायटेड आहे. किती दिवस झाले मला गावी जायचे होते. आता खरी माझी गावी जायची इच्छा कंप्लीट होत आहे. वहिनी, आपण तिकडे गेलो ना, खरंच वहिनी आपण दोघे खूप एन्जॉय करूया. आपण गावी गेल्यानंतर आपण आपल्या गावाकडच्या शेतात जाऊया, शेत बघूया, गावाकडची घरं बघूया आणि तिथे ना वहिनी असं तळं असल्यासारखं असतं, ते सुद्धा बघूया. हो हो निशू, सगळे आत्ताच बोलशील का? बघायलासुद्धा काहीतरी ठेव.
मॉम, खरंच मी खूप खुश आहे. खूप दिवसातून आपण सगळेजण आता कुठेतरी बाहेर जाणार आहोत. निशा आनंदाने तिच्या रूममध्ये जाते. सिद्धार्थ, बघितलेस निशू किती खुश आहे. यामुळे आता अवनीलासुद्धा गाव बघायला मिळेल. आणि काय रे, 2 महिने झाले अवनीला कायम कामामध्येच तू अडकवून ठेवलेलं आहेस. कधीतरी तिला बाहेर फिरायलासुद्धा घेऊन जात जा. कधी तिला फिरायला वगैरे घेऊन जाणार होतास की नाहीस? का सारखे काम काम काम? आजी रागवत बोलतात. नाही का आजी, मी काहीतरी प्लॅनिंग करणार होतो, पण तेवढ्यात गावाकडे जायचं तुम्ही प्लॅनिंग केलं. अच्छा, मग तुम्हाला दोघांना पण कुठे बाहेर जायचं होते का? तसे असेल तर तुम्ही दोघे बाहेर फिरून या, मग नंतर आपण परत गावी जाऊया. नाही नको, आम्हा दोघांना जायचे असं काहीच नाही. आपण गावी जातो हे फिक्स आहे आणि ते सुद्धा उद्याच. त्यामुळे आज सगळेजण तयारी करा, ओके? एवढं बोलून सिद्धार्थ नाश्ता करून रूममध्ये निघून जातो. आई, आता पटकन रामू काकांना कॉल करून सांगा आपण उद्या येतोय. उगीच आपण आलो की त्यांची धावपळ नको व्हायला. सिद्धार्थची मॉम बोलते. हो गं, सांगते मी. अवनीसुद्धा खूप खुश होती. तिलासुद्धा गाव बघायची खूप इच्छा होती. अचानक फॅमिली ट्रिप जाणार म्हणून तिच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद पसरलेला होता. सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर अवनीसुद्धा रूममध्ये जाते. तर इकडे सिद्धार्थ बेडवरती बसून मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. त्याला असं मोबाईलमध्ये काहीतरी बघत असताना बघून अवनी परत तिचे काम करू लागते. अवनी, सिद्धार्थ अवनीला आवाज देतो. हां बोला ना. किती उशीर झाला तू तुझे काम करत आहेस? इथे नवऱ्यासाठी काही वेळ देणार आहेस की नाहीस? सिद्धार्थ मुद्दाम रागवत बोलतो. अहो, तुम्हाला तुमचेच काम असते ना, मोबाईलमध्ये तुम्ही बिझी झालेला आहात, म्हणूनच मी माझं आता काम करत आहे. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ त्याचा मोबाईल बाजूला ठेवतो आणि बेडवर उठतो आणि अवनीच्या जवळ जातो. काय झालं, रागवली आहेस का? नाही हो, मी का रागवेन? राग येण्यासारखं काही झाले आहे का? अवनी, 2 महिने झाले आपल्याला एकत्र येऊन, तेव्हापासून मी तुला वेळ नाही दिला आणि आज एवढ्या दिवसांनी घरी आहे तरीसुद्धा मी मोबाईल घेऊन बसलो म्हणून रागवली असणार ना? नाही हो, सवय झालेली आहे मला. मी इथे घरी राहायला यायच्या आधी तेव्हा बरोबर मला तुम्ही टाईम देत होता, तेव्हा कितीही काम असले तरीही माझ्यासाठी वेळ काढत होता, मुद्दाम मला भेटायलासुद्धा येत होता, आठवणीने माझी काळजी घेत होता, प्रेमाने चौकशी करत होता. पण आता मी तुमच्या जवळ आलेली आहे, तुमच्या घरात मी राहत आहे, त्यामुळे तुम्ही का माझी काळजी कराल ना? तुम्ही का माझ्याशी प्रेमाने बोलाल ना? अवनी थोडी चिडून बोलते. अवनी यार, I am really sorry. खरंच मला समजत होते की मला तुला वेळ दिला पाहिजे आणि खरंच मी आपल्या दोघांसाठी ना काहीतरी प्लॅनिंग करणार होतो गो, पण तेवढ्यात निशूने गावी जाण्याचा प्लॅन केला.
हो, आणि आता हा प्लॅन तर नका तुम्ही कॅन्सल करू प्लीज. मला गावी जायचं आहे, मला गाव बघायचं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही हा प्लॅन कॅन्सल करू नका. हो गं, हो गं माझी राणी, मी नाही हा गावी जायचा प्लॅन कॅन्सल करत आणि खरंच मी तुला वेळ देईन, I promise. हो, असं फक्त ना बोलणं असतं. सॉरी ना बबड्या, किती रागवणार आहेस तू? म्हणजे मी आता रागवायचे सुद्धा नाही का? थोडे जरी मी रागवले तरी तुम्ही लगेचच माझ्यावरती परत चिडता. म्हणजे एका बायकोला आता रागवण्याचा सुद्धा हक्क नाही का? अवनी चिडत बोलते. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ हसतो आणि बोलतो, आहे ना गं, मी तुला मनवायला कायमच तयार आहे. तू मला ना या 2 महिन्यांमध्ये खूप समजून घेतलेस, त्याबद्दल खरंच खूप thank you. तुझ्यासाठी वेगळी एखादी असती तर तिने माझ्याजवळ खूप तक्रारी केल्या असता, बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया, वेळ देत नाही, असं खूप काही ती बोलली असती. पण तू यातले काहीच केले नाहीस. माझ्यापेक्षा जास्त तुला त्रास होता. माझ्याबरोबर ऑफिसलासुद्धा येत होतीस, ऑफिसमधून घरी आल्यानंतर घरचेसुद्धा काम करत होतीस, ऑफिसला जायच्या आधीसुद्धा घरचे काम बघत होतीस, थकून जात होतीस तू पूर्ण. अहो, it's okay, तेवढं तर चालणारच ना. एक गृहिणी म्हणून मला माझं घरचं कामसुद्धा करायला हवं ना. आणि मी एवढी वेल एज्युकेटेड आहे असं तुम्हीच बोलता, मग जॉबसुद्धा सांभाळावा लागणारच आहे ना. आणि लग्न झालं आहे म्हटल्यानंतर घरची रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा मला सांभाळावी लागणारच ना. हो अवनी, पण तुला इतकीसुद्धा कामे करायची काही गरज नाही गं. तू का सगळी काही घरची कामं करत असतेस? घरी आपल्या खूप सारे मेड्स आहेत, ते करू शकतात ना. तू का स्वतःला त्रास करून घेत असतेस? फक्त तू ऑफिसचेच काम करत जा ना, घरचे बाकीचे लोक करत असतात. अहो, समजा आपली परिस्थिती आता जशी आहे तशी नाही आणि आपण दोघेही जॉब करतो आहे, मग मला घरचं बघून जॉबसुद्धा करायला हवा ना. त्यावेळी कारणे देऊन चालणार नाही ना. तसं आता आहे असं समजा. अवनी, तू हे बोलताना काय बोलतेस असं समज. म्हणजे तशी परिस्थिती असती तर तुला जे ते करावे लागले असते, पण तशी आता परिस्थिती नाही ना. नशिबाने आपले सगळे काही चांगले आहे, मग तू काय एवढी स्वतःला त्रास करून घेत असतेस? अहो, या त्रास काहीच नाही. मला जेवढं जमतं ना तेवढं मी करत असते. यात त्रास होण्यासारखं काहीच नाही. मला खरंच मनापासून घरच्यांसाठी सुद्धा काहीतरी करायचं असतं आणि घरच्यांनासुद्धा माझ्या हातचं जेवण खूप आवडतं ना, त्यामुळे मला त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद असतो ना, तो बघून माझासुद्धा थकवा असा गायब होऊन जातो. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ हसतो आणि बोलतो, अवनी, I am so lucky, मला तुझ्यासारखी बायको मिळाली. असं एवढं जास्त कोणी विचार नाही का करत या आजकालच्या जगात. तुझ्या जागी दुसरी असती तर तिने फक्त ऑफिसचेच काम केले असते, घरी तिने अजिबात लक्ष दिले नसते. पण तू दोन्ही बाजू नीट सांभाळतेस. परफेक्ट वुमन आहेस तू.
हो का? झालं का तुमचं कौतुक करून? चला आता मला आवरू दे. दुपारी जेवणाची तयारीसुद्धा मला करायची आहे. मी खाली जाते. अवनी खाली जाऊ लागते. तेवढा सिद्धार्थ अवनीचा हात पकडून स्वतःजवळ ओढून घेतो. अवनी, आज संडे आहे, आज तर एकमेकांसोबत वेळ घालवूया ना. अशी का लांब पळत असतेस माझ्यापासून? अहो पण काम. अवनी, घरी खूप सारे लोक आहेत, ते करू शकतात. तुझ्या नवऱ्यासाठी तू वेळ देणार नाहीस का? परत असं होऊ देऊ नकोस की माझ्याकडे टाईम नसणार आणि तू बोलशील टाईम द्या, टाईम द्या. अहो पण आता उद्या आपण फिरायला जाणारच आहोत ना, तेव्हा तर तुम्ही मला टाईम द्यालच ना? हो, आपण बाहेर फिरायला जाणार आहोत, पण फॅमिली ट्रिपसाठी जाणार आहोत ना, मग आता तरी सोबत राहूया ना. अहो पण असेल दिवसभर रूममध्ये आपण बसलो तर घरचे आपल्याबद्दल काय विचार करतील? हे देवा, मला अशी बायको दिली आहेस तू. अवनी, तू किती विचार करतेस गं. तुझ्यासाठी मी एक गोष्ट सांगतो, घरात असा कोणीही विचार करत नाही, ओके? तू जर आता बाहेर गेलीस तर सगळेजण त्यांच्या रूममध्येच असतात, कारण प्रत्येकजण स्वतःची प्रायव्हसीच बघत असतोस. अवनी, तू इथे मला एकट्याला सोडून बाहेर गेलीस तर आजीसुद्धा तिच्या रूममध्ये काही ना काहीतरी करत असते, काही ना काहीतरी पुस्तक वाचत असते. मॉम डॅडसुद्धा त्यांच्या रूममध्ये असतात, निशूसुद्धा तिच्या रूममध्ये असते. मग तू एकटीच किचनमध्ये बसणार आहेस का? इथे तुझ्या एकट्या नवऱ्याला सोडून जाणार आहेस का? आपण सुद्धा वेळ एकत्र घालवूया ना. ओके चालेल, मग आज काय करायचे सांगा आता तुम्हीच. काही नाही, मला फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे, तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे, तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. सिद्धार्थ अवनीला बेडवरती घेऊन येतो आणि तिच्या मांडीवरती स्वतःचे डोके टेकवतो. अवनी सिद्धार्थच्या केसांमधून मायेने हात फिरवू लागते. सिद्धार्थ अवनीच्या मांडीवरती झोपूनच तिच्याकडे बघू लागतो. तो तिचे दोन्ही हात अवनीच्या हातावरती ठेवतो. अवनी, एक विचारू का तुला? हो, विचारा ना. अवनी, तू खरंच माझ्यासोबत खूप खुश आहेस ना? मी कुठे कमी तरी पडत नाही ना? प्लीज तसं काही असेल तर प्लीज माझ्याशी क्लिअर बोल, मनात काही ठेवू नकोस. अहो तुम्ही असं का बोलताय? तुम्ही माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहात आणि मी तुमच्यासोबत खूप खुश आहे. मला तुमच्यामुळे एक नवीन फॅमिली मिळाली. या घरातील प्रत्येकजण ना माझ्यावरती खूप जीव ओवाळून टाकत असतो. मला तुमचं प्रेम मिळालं, यातच सगळं आलं ना. मी या घरात ना खरंच खूप खुश आहे. अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का? खुश असण्यासाठी प्रत्येक वेळी पैसाच मॅटर करतो असं नाही, त्यासाठी आपली जवळची माणसेसुद्धा आपल्यासोबत असावी लागतात. आत्तापर्यंत जे झाले ते झाले, पण मी खरंच खूप लकी आहे म्हणून मला ही फॅमिली भेटली. जरी मला माझी आई बाबा लहानपणी सोडून गेले असले तरीही आता तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहात. जयदादासुद्धा माझ्यासोबत आहे. अविनाश बाबांकडून मला एक बाबा म्हणून प्रेम मिळालं.
इथेसुद्धा बाबांनी माझ्यावरती खूप प्रेम केलं. आईनेसुद्धा एका आईची कसर भरून काढली. तिकडे असल्यानंतर सीमा आईने माझ्यावर कधीच आई म्हणून प्रेम केलं नाही, पण अविनाश बाबांच्या रूपाने मला दुसरे बाबा मिळाले. त्यांनी मला लहानाचं मोठं केलं. मी स्वतःला खूप लकी समजते, म्हणून मला माझ्या आयुष्यात एवढी छान माणसं मिळाली. मला माझा बाबा सोडून गेला असला म्हणून काय झालं, नंतर देवाने मला माझ्या आयुष्यात दोन दोन बाबा दिले. अवनी, हे सगळे झाले घरच्यांबद्दल, पण एक नवरा म्हणून मी सुद्धा कुठेतरी कमी पडता कामा नये हीच माझी इच्छा आहे गं. आणि असेच मला आता कायम वाटत राहते. कधी काही माझी चूक झाली असेल ना तर तू मला प्लीज हक्काने सांगत जा. तुझा हक्क आहे माझ्यावरती. तू पाहिजे ते माझ्याजवळ मागू शकतेस, माझ्यावरती रागवू शकतेस, तुझा हक्क मागू शकतेस. अहो खरंच मला पाहिजे ते तुम्ही मला द्याल का? हो, नक्कीच देईन. बोल, काय हवं आहे तुला? अहो मला ना आपल्यामध्ये, आपल्या दोघांच्यामध्ये तिसरं कोणीतरी हवं आहे. तिसरे कोणीतरी हवे आहे म्हणजे? म्हणजे तुम्हाला नाही का वाटत आपल्यामध्ये तिसरं कोणीतरी यावे? अवनी, हे तू काय बोलत आहेस? अंतरा आपल्या दोघांमध्ये तिसरी आली, त्यामुळे आपण दोघे एकमेकांपासून किती लांब गेलो हे तुला माहिती आहे ना? मग आता मुद्दाम कोणी तिसऱ्याला आपल्या दोघांमध्ये आणावे असे तुला वाटत आहे का? अहो नाही हो, तसे नाही. मी काय म्हणते ते समजून घ्या ना. अवनी, तू काय बोलत आहेस ते मला अजिबात समजत नाही. काय असेल ते स्पष्ट बोल ना. अहो आपण ना आपल्या बाळाचा विचार करूया का? अवनी लाजत बोलते. तेच इकडे अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ एकदम शॉक होतो आणि तो पटकन उठून अवनीकडे बघू लागतो. काय झालं? असे का शॉक झाल्यासारखं माझ्याकडे बघत आहात तुम्ही? अवनी, तू आता काय बोललीस ते परत एकदा बोलू शकशील? अहो मी असं बोलले की आपण आता आपल्या बाळाचा विचार करूया का? अवनी, आधी मला तू एक गोष्ट सांग, हे खूळ तुझ्या डोक्यामध्ये कोणी आणलं? नक्कीच आजी किंवा मॉम या दोघींमधलं तुला कोणी काही बोललेलं आहे का? अहो नाही नाही, मला याबद्दल त्या दोघींमधलं कोणी काहीच बोललं नाही. मग अवनी, आज अचानक तू असे का बोलत आहेस? अहो किती दिवस झाले ना, मी खरं तर हाच विचार करत आहे. माझ्या डोक्यामध्ये हाच विचार सुरू होता, मला आपलं बाळ हवं आहे. अवनी, तू नक्की काय बोलत आहेस हे तुझं तुला तरी समजत आहे ना? अहो यात न समजण्यासारखं काय आहे? मला जे वाटते ते मी तुम्हाला बोलून दाखवले. अवनी, आपल्या लग्नाला अजून एक वर्षसुद्धा झालेलं नाही आणि एवढ्या तुला आपल्याला बाळ हवं आहे. तुला आत्ताच 2 महिने झाले ना ऑफिस जॉईन करून, तुला तुझं करिअर वगैरे काही करायचं नाही का?
अहो, बाळाचा विचार केला म्हणून मी माझे करिअर विसरेन असं नाही ना होत. मी करिअर करूनसुद्धा आपलं बाळ सांभाळू शकेन ना. अवनी सिद्धार्थला समजवण्याचा प्रयत्न करत बोलते. ते सिद्धार्थ बोलतो, अवनी, पहिली गोष्ट हा विचार डोक्यातून बाहेर काढ. मला आत्ताच आपलं बाळ नको आहे. पण का? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? अवनी, मी तुला बोललो ना, नको आहे म्हणजे नको आहे. त्यामुळे परत या विषयावरती अजिबात बोलायचं नाही, समजलं का? हा विषय आता इथेच स्टॉप कर, समजलं? सिद्धार्थ उठून तिथून निघून जातो. सिद्धार्थचे असे वागणे अवनीला समजत नव्हते. सिद्धार्थ असं का बोलला? त्याला बाळ का नको आहे हा विचार तिच्या डोक्यामध्ये येऊ लागतो. पण तिला तर दोघांचेही बाळ हवे होते. गाईज, तुम्हाला का वाटतं की सिद्धार्थ बाळासाठी का नाही म्हणतोय? बघूया आता पुढे काय होतं. सिद्धार्थ खरंच बाळासाठी तयार होतो की नाही आणि अवनीला काय वाटतं? पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. Bye, take care, good night.